नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Parbhani टीम मोदी.सपोर्टर.सेवा समिती.महाराष्ट्र.राज्य. प्रदेश.अध्यक्ष व्यंकटी नरबाजी नरबाजी मोरे यांनी माननीय सुरेशराव वरपूडकर साहेब यांची भेट घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. परभणी शहरामध्ये टीम मोदी.सपोर्टर.सेवा समितीचे प्रदेश अध्यक्ष व्यंकटी नरबाजी मोरे हे आले असता त्यांनी सुरेशराव वरपूडकर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. सुरेशराव वरपूडकर यांनी या महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रभागातील पाचही सीटा त्यांनी यशस्वीरित्या चांगल्या प्रकारे काम केल्याबद्दल त्यांचे स्वागतही करण्यात आले. यावेळी टीम मोदी.सपोर्टर.सेवा समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.